आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आज आपण माढा लोकसभा निवडणुकीसंदर्भात काही माहिती जाणून घेऊ. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी पार पडलं होतं. महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यात अकरा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं होतं. त्याचवेळी माढ्यामध्ये यावर्षी मतदान पार पडलं होतं. यावर्षी माढ्यामध्ये छप्पन पॉईंट शून्य दोन टक्के मतदान झालं होतं. माढा लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्रेसष्ट पॉईंट अठ्ठावन्न टक्के मतदानाची नोंद झाली होती. यावेळी हा टक्का सात पॉईंट छप्पन टक्क्यांनी घसरलेला आहे. दोन हजार चौदाच्या तुलनेत मतदानाचा टक्का एक पॉईंट पाच टक्क्यांनी वाढला होता, पण दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेत मतदानाची टक्केवारी चांगलीच घसरलेली आहे. माढामध्ये मतदानाची टक्केवारी घसरली असल्यामुळे नक्की कोणाचे पारडे जड राहणार? चला तर पाहूयात आपण सविस्तर आढावा. नमस्कार, मी पी के भांडवलकर हल्लाबोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे धैर्यशील mohite patil आणि महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात प्रमुख लढत झाली. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेनंतर माढा लोकसभा मतदारसंघ सर्वात चर्चेत राहिलेल्या मतदारसंघापैकी एक आहे. भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर भाजपच्या गटातूनच त्यांच्या उमेदवारीला विरोध झाला. भाजपच्या तिकिटावर dhairshil mohite patil देखील या मतदारसंघातून इच्छुक होते. त्यामुळे dhairshil mohite patil यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आणि उमेदवारीही मिळवली. महाविकास आघाडीकडून धैर्यशील mohite patil यांना माढा मतदारसंघातून तिकीट मिळाले. माढा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी चार सोलापुरात तर दोन मतदारसंघ सातारा जिल्ह्यात येतात. माढामध्ये अजित पवार गटाचे बबन शिंदे, माणमध्ये भाजपचे जयकुमार गोरे, करमाळामध्ये अपक्ष शिंदे शिंदे, फलटणमध्ये अजित पवार गटाचे दीपक चव्हाण, तर माळशिरसमध्ये भाजपचे राम सातपुते आणि सांगोला येथून शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील आमदार आहेत. महाविकास आघाडीचा एकही आमदार इथे नसला तरी मतदारसंघातील राजकीय गणित वेगळे आहेत. मतदार वेगवेगळ्या कारणांनी नेत्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार dhairshil mohite patil यांच्यामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. वंचितचे रमेश बारसकर हे किती मतं मिळवतात हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात फलटण विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक चौसष्ट पॉईंट तेवीस टक्के तर सर्वात कमी मतदान हे करमाळा मतदारसंघात पंचावन्न टक्के झालेले आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनदादा शिंदे यांचा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. उत्तम जानकर आणि मोहिते पाटील युतीमुळे सर्वाधिक चर्चेत असलेल्या आणि मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला मानला जात असलेल्या माळशिरस मतदारसंघामध्ये साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे. शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांच्या सांगोला मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट चौऱ्याण्णव टक्के एवढे मतदान झालेले आहे, तर माणमध्ये अठ्ठावन्न पॉईंट बेचाळीस टक्के मतदानाची नोंद झालेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र गत निवडणुकीत भाजपने तो जिंकला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, प्रशांत परिचारक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तसेच इतर नेत्यांच्या सहकार्यामुळे मागील निवडणुकीत भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी झाले होते. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांनी भाजपच्या विरोधात बंड पुकारल्याने माढा मतदारसंघातील समीकरणे बदलली होती. सोपी वाटणारी निवडणूक अवघड कशी झाली हे आपण पाहूयात. सध्याची स्थिती पाहता माढा लोकसभा मतदारसंघात अटीतटीचा सामना पाहायला मिळत आहे. यामागे प्रमुख कारण म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतलेली आहे. मतदारसंघातील इतर नेत्यांचाही त्यांना पाठिंबा मिळाला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील घराण्याचं वर्चस्व राहिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील यांना होऊ शकतो. माढा मतदारसंघात शरद पवारांना मानणारा देखील मोठा वर्ग आहे. याशिवाय राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते उत्तम जानकर यांनीही शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे भाजप उमेदवारासमोर एक ना नवं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. एकीकडे विरोधकांनी लावलेली ताकद असली तरी माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेली विविध विकास कामे आहेत. टॉपमधील दहा खासदारात मिळवलेले त्यांचं स्थान, मतदारसंघातील पाच आमदारांचा असलेला पाठिंबा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी असलेले त्यांचे चांगले संबंध, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भक्कम आधार यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर देखील मोहिते पाटलांचा सामना करायला सक्षम दिसत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजपमधील या चुरशीच्या निवडणुकीत माढ्याची जागा कायम राखण्याचे भाजपपुढे मोठे आव्हान का उभे आहे? माढा मतदारसंघात पाच वर्षापूर्वी भाजपची ताकद नव्हती. मतदारसंघातील सर्व सहा विधानसभा मतदारसंघातील आमदारापैकी एकही आमदार भाजपचा नव्हता. राष्ट्रवादीचे वर्चस्व होते. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाट असताना सुद्धा राष्ट्रवादीकडून माढ्यातून निवडून आले होते. मागील दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीतून थेट भाजपमध्ये प्रवेश केला.
तेव्हाच भाजपला आधार मिळाला होता. विद्यमान खासदार भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील लढत कमालीची चुरशीची झाली होती. पण अखेरच्या टप्प्यात भाजपने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा घेऊन प्रामुख्याने धनगर समाजासह ओबीसी वर्गाला स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न केला आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात गुंडगिरी, दहशत माजवल्याचा आरोप करून त्यांच्यापासून माळशिरस तालुका भयमुक्त करण्याचे आक्रमक विधान केल्याने तसेच शरद पवार यांच्याही काही सहकारी फोडण्याचा प्रयत्न केल्यामुळे माढ्याची लढत अधिक चुरशीची ठरली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाचे पारडे जड राहणार आहे, हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.